आतून मावडून तू कधीच गेला रे माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. अरे कार्य करायचं असेल तर माझ्या राजासारखं करा, असं वाईट वागून काही फायदा होणार नाही. आणि कुठं दारू पिऊ पिऊ त्या शिवरायांच्या शिवजयंतीला नाचतात, लाज वाटायला. स्वाभिमानी बाळा बाप कनखर कडा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोतीचा रुबाप. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. असा असतो बाप. ती आई काय करते? ती आई रडते, त्या बाळाला नऊ महिने जगवते, इतका त्रास सहन करते. जवा गाय तवा मध्ये तिच्या मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. माझी आई वडील, ते आई वडील खूप महान असतात तो. आणि जेव्हा वेळ निघून जाते ना, तेव्हा ते आई वडील म्हणतात की मी तुझ्यासाठी जीवन जाडिले, तुने मला पाणी पाज, तुने मला पाणी सुद्धा पाजवले नाही. नंतर ते मेल्यानंतर त्यांचे पितर खाऊ घाला, काही खाऊ घाला, नंतर काहीच फायदा नाही. कबीर महाराज एके ठिकाणी म्हणतात, कभी प्यासे को पाणी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. नंतर काहीच फायदा नाही. तुम्ही अमृत पाजला की काय, नंतर काहीच फा- फायदा नाही. आपल्याला काय करायचं? आपल्याला अशी वाईट गोष्ट करायची नाही. आपल्याला काय करायचंय? सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म, तुमचा जन्म वाया जाईल हो. तुम्ही एवढ्या संसारात डुबाल, तुम्ही जेव्हा या संसारात डुबाल आणि तेवढ्या या भवनदीत वाहून जाल. तुम्हाला काय करायचंय? भगवंताचं भजन करायचंय. आता आपण सगळेजण भगवंताचं भजन.